पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची दोन हजार एकवीसमध्ये जी जाहिरात जाहीर करण्यात आली होती त्या जाहिरातीसाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता ज्या उमेदवारांनी त्यांची परीक्षा जी आहे या परीक्षेसंदर्भातली सूचना ही जारी करण्यात आली आहे. जाहीर निवेदन पाहू शकता. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे यांच्या अंतर्गत जी भरती परीक्षा आहे लेखनिक पदासाठीची दिनांक सात ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीस अनुसरून सात ऑगस्ट दोन हजार एकवीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यापैकी पात्र उमेदवारांना सूचित करण्यात येते की सदर प्रलंबित लेखनिक पदासाठीची भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर प्रलंबित झाली होती त्या टप्प्यावर पुढे सुरू करण्यात येत आहे. सदर सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने महत्त्वाच्या सूचना, ऑनलाईन परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची यादी व प्रक्रियेबाबतच्या लिंक अधिकृत संकेतस्थळ जे आहे पी डी सी सी बँकेचं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा अर्ज दाखल करताना नमूद केलेल्या ईमेल I डीवर सदर भरती प्रक्रियेसंदर्भातील लिंक सोमवार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी पाठवण्यात येणार आहे आणि बँकेच्या सरळ सेवा भरतीच्या अनुषंगाने बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या येणाऱ्या सूचनांचे अवलोकन व पालन करून उमेदवारांनी पुढील सर्व प्रक्रिया जी आहे पूर्ण करून घ्यावी आणि बँकेच्या संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येणे आलेल्या सूचनांचे अवलोकन करून पालन करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही उमेदवारांची असणार आहे. पाहू शकता या संदर्भात सूचना अशा पद्धतीने अधिकृत जे संकेतस्थळ आहे या ठिकाणी सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. हे सूचना चेक केली जाऊ शकते आणि यानंतर पाहू शकता ही जी जाहिरात आहे या जाहिरातीसंदर्भातली जी लिंक आहे, तुमचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र, त्याचबरोबर परीक्षेची तारीख या संदर्भातली अपडेटसुद्धा जाहीर केली जाईल. ज्या या अगोदर सतरा ऑगस्टला जी जाहिरात जाहीर करण्यात आली होती या जाहिरातीमध्ये लेखनिक पदासाठी ज्या किती जागा होत्या, उमेदवारांनी अर्ज केले होते, तर तुम्ही चेक करू शकता. त्याच मेल I डीवर तुम्हाला त्या जाहिरातीसंदर्भातली माहिती येणार आहे. लेखनिक पदासाठीचे एकूण तीनशे छप्पन्न जागांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे, पाहू शकता यासाठी असणार आहे. यासाठी तुम्ही जे अर्ज आहे ते अर्ज या अगोदर केलेले उमेदवार आहेत त्यांची परीक्षा घेतली जाणार आहे आणि या संदर्भात परीक्षेची तारीख जी आहे ही लवकरच कळवली जाईल. परीक्षेच्या संदर्भातली जी लिंक आहे ईमेल I डीवर प्राप्त पाठवली जाईल एकोणीस मे दोन हजार पंचवीसला आणि याची तुम्ही तयारी करू शकता. या तयारी जी आहे ही तयारी करण्यासंदर्भात तुम्हाला जे कोर्सेस आहेत म्हणजेच तुम्ही जी तयारी करणार आहात यामध्ये पाहू शकता जो कोर्स आहे यामध्ये डी सी सी बँक भरती परीक्षेचा हा कोर्स आमच्या नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहे, तो तुम्ही चेक करू शकता. संपूर्ण कोर्स आहे डी सी सी बँक भरती प्रक्रियेची तयारी करण्यासाठी, ज्याची तयारी करण्यासाठी तुम्ही त्याचा उपयोग घेऊ शकता. पाहू शकता ही जी लिंक आहे हे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे ॲप्लिकेशनची, त्याद्वारे जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड केले जाऊ शकतं. आणि ही जी भरती परीक्षा आहे स डी सी सी बँक भरती परीक्षा, त्यासाठीचा जो कोर्स आहे हा उपलब्ध आहे, हा घेतला जाऊ शकतो. हा कोर्स अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकसाठीची ऑनलाईन टेस्ट सिरीज हे उपलब्ध आहे, ते चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने पाहू शकता ही परीक्षा एकूण तीनशे छप्पन्न लेखनिक पदासाठीची आहे. एकवीस ते अडतीस वर्ष द-, दरम्यान वयाची पात्रता होती. आता पाहू शकता दोन हजार एकवीसमध्ये ज्यांनी अर्ज केला असेल त्यांचं वयमर्यादा वाढली असेल तर या संदर्भात कशी प्रक्रिया असेल या याचीसुद्धा माहिती लवकरच अपडेट केली जाईल. तर या पद्धतीने ही जी जाहिरात आहे ही जाहिरात लेखनिक पदासाठीची जाहिरात या अगोदर जाहीर करण्यात आली होती. हॉल तिकीट, प्रवेशपत्र इत्यादीबाबतची लवकरच अपडेट प्राप्त होईल. अशा पद्धतीने दोन हजार एकवीसमध्ये जी तीनशे छप्पन्न जागांसाठीची पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अंतर्गत जाहिरात जाहीर केली होती त्याची परीक्षा ही लवकरच आयोजित करण्यात येणार आहे. तुमच्यासाठी जी लिंक आहे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठीची ती सोमवारी उपलब्ध होईल आणि ही महत्त्वाची अपडेट दिली जाणार आहे. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.